श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे वसंत पंचमी. आपल्या सर्वांना माहीत आहे वसंत पंचमीचा दिवस हा माता सरस्वतीला समर्पित आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपले मुलं असतील तर त्यांच्या किंवा मग आपल्या स्वतःच्यासुद्धा विद्येसाठी हा दिवस जो आहे तो विशेष महत्त्वाचा मानला जातो. सरस्वती माता ही विद्येची देवता आहे आणि जर सरस्वती मातेचे ज्या विद्यार्थ्यांवरती आशीर्वाद असतात तर त्या मुलांना आयुष्यामध्ये, करिअरमध्ये वारंवार यशच येत असतं. कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी मुलांना अभ्यासामध्ये तरी येत नाही आणि असे सरस्वतीचे आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त होत असतील तर नक्कीच आपल्या आयुष्यातील म्हणजे आपलं प्रत्येकाचं आयुष्य जे असतं ते मुलांवरती डिपेंड असतं. आपलं आपण सर्व ज्या गोष्टी करत असतो त्या मुलांसाठी, मुलांचं करिअर म्हणा, मुलांची नोकरी म्हणा, मुलांच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा व्यवस्थित होतील अशी प्रत्येक आईला काळजी असते. आणि या काळजीपोटीच आपण सर्वांनी आज संध्याकाळी असा एक दिवा आपल्या देवघरासमोर किंवा सरस्वती मातेची जर तुम्ही पूजा केलेली असेल तर तिथे तुम्हाला असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि हा दिवा जो आहे त्याने सरस्वती माता अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या घरातील जी पण आपली मुलं असतील त्यांना भरभरून आशीर्वाद देते आणि त्याच्यामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्या मुलांना यश येत राहतं. आणि त्याचबरोबर बऱ्याच वेळा मुलांना काय होतं की अभ्यास करतात परंतु ते अभ्यास लक्षात राहत नाही किंवा मग अभ्यासच करत नाही. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत हे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचे असतील तर वसंत पंचमीचा दिवस फार महत्त्वाचा आहे आणि या दिवशी असा दिवा प्रत्येकाने प्रज्वलित करा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये नक्की सरस्वती माता विराजमान होईल आणि आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद देईल. तर काय करायचं आहे, आज संध्याकाळी आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर आता सकाळी तुम्ही सरस्वती मातेची पूजा केली असेल तर ठीक आहे, नसेल केली तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा पूजा करू शकता. हा उपाय जो आहे तो मात्र आपल्याला संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस करायचा आहे. आता सरस्वती मातेचा फोटो नसेल तर तो तुम्ही आणूनसुद्धा पूजा करू शकता. सरस्वती मातेचा फोटो आपल्या घरामध्ये असावा. त्याचबरोबर बघा काय करायचं आहे, पिवळ्या व पिवळं वस्त्र जे आहे ते अंथरायचं आहे, त्याच्यावरती सरस्वती मातेचा फोटो ठेवायचा आहे, सरस्वती मातेची पूजा करायची आहे. सरस्वती मातेला आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. ही जी खोबऱ्याची वाटी असेल ती जराशी दिव्या प्रकारे म्हणजे दिवा आपल्याला प्रज्वलित करता येईल ती अशी उभी राहिली पाहिजे अशा पद्धतीची खोबऱ्याची वाटी घ्यायची किंवा मग ती तुम्ही आपल्या घरामध्ये जी स्टीलची वाटी असते तिच्यामध्ये ठेवून खोबरं खोबऱ्याची वाटी जी आहे ती त्या स्टीलच्या वाटीमध्ये ठेवा आणि ती अशा पद्धतीने जसं तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने ती उभी राहिली पाहिजे. आणि ह्या वाटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर हळद आणि कुंकू हे जसं तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे तशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आतमध्ये हळद कुंकवाने वाटीवरती आतल्या बाजूने स्वस्तिक काढायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला या वाटीमध्ये धने ठेवायचे आहेत, दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे, कापूरच्या दोन वड्या ठेवायच्या आहे, वेलची ठेवायची आहे, दोन तीन वेलची ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला बत्ताशा, ज्या आपण बत्ताशा म्हणून स्वीट आयटममध्ये आपल्याला मिळतं बत्ताशा, तर ह्यासुद्धा सरस्वती मातेला अत्यंत प्रिय असतात. तर ह्या बत्ताशा आपल्याला ठेवायच्या आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं केशर जर असेल आपल्या घरामध्ये तर ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तिळाचं तेल टाकलं तरीही चालेल, मोहरीचं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग आपलं साधं तेल असेल तर ते जे तुम्ही देवाला तेल वापरता ते तेल तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आणि त्याचबरोबर आपली कापसाची वात आपल्याला वा लावायची नाही, तर कलाव्याची जी वात असते ती विषम संख्येमध्ये कलावा घेऊन आपल्याला याच्यामध्ये लावायची आहे. आणि हा जो दिवा आहे तो माता सरस्वतीसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मुलांना दर्शन घ्यायला लावायचं आहे. माता सरस्वतीला आपल्याला प्रार्थना करायची आहे, आपल्या मुलांचं भवितव्य, करिअर व्यवस्थित घडावं यासाठी मनोभावे आपण प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा जो आहे तो असा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा जोपर्यंत चालेल तोपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये इव्हिनिंगच्या टायमाला चालू राहू द्यायचा आहे. मग तो नंतर शांत झाल्यानंतर तसाच ठेवा. दुसऱ्या दिवशी या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही वापरूसुद्धा शकता किंवा मग आपल्याच एखाद्या कुंडीमध्ये या वस्तू तुम्ही जमिनीमध्ये गाडून दिल्या तरीही हरकत नाही. वापरायच्या असतील आता त्यातलं कापूर तर नाही वापरू शकत किंवा मग बत्ताशे जरी म्हटलं तरीसुद्धा तुम्ही तो खाऊ शकता, परंतु तुम्ही ते झाडाखाली आपल्या आपले जे घरामध्ये कुंडीमध्ये झाडं असतात त्याच्याखाली जरी त्या टाकून दिल्या तरीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अत्यंत प्रभावी दिवा जो आहे तो आपल्या देवघरासमोर किंवा मग सरस्वती मातेसमोर आज संध्याकाळी आपल्याला लावायचाच आहे. प्रत्येक आईने प्रयत्न करा की असा दिवा आपण लावू शकू, कारण असा दिवा जर तुम्ही लावत असाल तर नक्कीच सरस्वती माता तुमच्या घरामध्ये येईल आणि तुमच्या मुलांना भरभरून आशीर्वाद देईल. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.